रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन सह्या केल्या त्याच्यामध्ये तीन लोक त्यांना मिळाली आणि मग त्या तीन लोकांच्यावर त्यांनी एफ आय आर केली सह्या करणारा दुसरे आपण सह्या करणारा आणि तिसरा हे रजिस्ट्रेशन करणारा असं ते झालंय आणि त्याच्यामुळं ही गोष्ट स्वतः रेव्हेन्यू मिनिस्टरनी सांगितलेली मी ऐकली त्याच्यामुळे ह्या तिघांच्यावर एफ आय आर दाखल झाला असेल त्या आकडे त्या आकड्यांमध्ये पार पवार हे आणि एक टक्के त्यांना ते अधिकार दिलेले होते पवारांचे मात्र त्यांच्यावरती नव्याण्णव टक्के जर मालक आहेत त्यांच्यावरती कुठली कारवाई झाली नाही आणि एक टक्क्याचे मालक आहेत त्यांच्यावर कारवाई झाली त्यामुळे पार पवारांवरती कारवाई करावी अशी मागणी अंबादास दानवे का ज्यावेळेस चौकशी करतात अंबादास दानवे हे विरोधी पक्ष नेते होते माजी यांना निवडणुकीच्या काळामध्ये अशा कुठल्या बातम्या मिळाल्या की त्याला खतपाणी घालणं हे त्यांचं काम आहे त्याच्यामुळे ते त्यांच्या पद्धतीनं म्हणणार शेवटी सरकार सरकारचे प्रमुख आणि प्रशासन हे कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये पुढे जातं उद्याच्या चौकशी झाल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी पुढं होईल ना इव्हन एकनाथराव शिंदे यांनी पण तेच सांगितलंय किंवा त्यांना विचारलं तुमच्यासारख्या पत्रकार मित्रांनी एकदा चौकशी होऊ द्या आणि चांगली टीम लावलेली आणि कुठेही सरकारने त्याच्यामध्ये एफ आय आर करायला दिरंगाई लावली तुम्ही बघा सगळ्या गोष्टी तातडीनं त्याच्यामध्ये केलेल्या आहेत मला काल तशी बातमी कळली गेली म्हणून मी तुम्हाला सांगितलं तिथं जाऊन त्यांनी सह्या केल्या म्हणून कळलं आता ते कळल्यावर मी सांगितलं आता त्याच्यामध्ये काय झालं पुढं काय नाही झालं आज सुट्टी आहे उद्या सुट्टी आहे आणि आता चौकशी होणार आहे त्याच्यावर चौकशी करणारी समिती महत्वाची आहे ती आता याच्यात बारकाईने चौकशी करेमधला आणि अजूनपर्यंत त्या ज्यां तो व्यवहार झाला त्यांना तो, तो जमिनीत हे पण मी नाही पजेशन पण मी नाही आणि त्यांना तिथं जाताही आलेलं नाही पजेशन झालंय का प्रयत्न झाला होता प्रयत्न परमेश्वर परंतु मला ते आज पजेशन नाही एवढंच मला माहिती हो तू म्हणतोय ते बरोबर आहे त्याच्यामुळं आपला सरकारचा जो रजिस्टर आहे रजिस्टर ऑफिसचा जो ऑफिसर आहे त्यांनी ते थांबवायला पाहिजे होतं ना अशी असे तर व्यवहार होताच कामाने त्यामध्ये एकदा आमचा अहवाल येऊ द्या मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने ते आदेश निघाले एक महिना कळ काढ म्हणजे मग आपल्याला अहवाल येईल अरे बाबा सांग तेच त्याच्यात आता माझ्याकडे नाही रेती नोट आहे का रे कुणाकडं त्याच्यामध्ये घातले त्यांनी काय तपास करून काय त्यांच्याकडनं अपेक्षा आहे त्याच्यात तुम्ही म्हणताय तेही घातलंय पुन्हा अशा प्रकारच्या जमिनी असणाऱ्याच खरेदखेद किंवा काही होऊ नये म्हणून काय खबरदारी घेतली गेली पाहिजे असं त्याच्यामध्ये सांगितलेलं आता माझ्याकडे नाही नाही तर मी तुम्हाला लगेच तुम्ही तुम्ही म्हणताय ते माझ्याही कानावर आलेलं आहे म्हणून मी पुन्हा पुन्हा पत्रकार मित्रांनो आपल्याला सांगतो की ह्या संदर्भामध्ये हे जे काही आहे त्याच्यात नक्की विकास खारगे आणि त्यांची टीम ह्याचाही नक्की तपास करतील मी पण त्यांची भेट झाल्यावर सांगतो की बाबा अशा पद्धतीनं मला पत्रकार परिषदेमध्ये अभ्यास उपत्रकारांनी फार खोलात जाऊन हे प्रश्न विचारलेले आहेत त्याच्याहून ते खरोखरच मी तुमचं कौतुक करतो हे उद्याच्याला राज्याच्या पण हिताचे आहेत आपला टॅक्स जो असतो तो टॅक्स पण बुडता कामाने परंतु कारण नसताना हे जे काही मोडस ऑपरेशन चालते ते पण बंद झालं पाहिजे त्याच्यामध्ये एक असे वेगवेगळे म्हणूनच त्याचे पण चौकशी बरं झालं हे का ते चौकशी समिती प्रस्तुत प्रकरणात अनियमितता झाली किंवा कसं याबाबत चौकशी करा प्रस्तुत प्रकरणी अनियमितता झाली असल्या आढळल्यास संबंधित जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावर कारवाई करण्याची शिफारस करा प्रस्तुत प्रकरणी अनियमितता झालेली आढळल्यास सदर जमीन पूर्वस्थितीवर आणण्याच्यासाठी उपाययोजना सुचवा भविष्यात आता हे नीट का भविष्यात अशा प्रकारची प्रकरणे पुन्हा उद्भवू नयेत यासाठी देखील काय उपाययोजना करणं गरजेचं आहे हेही आपण सुचवा असं ते त्याच्यात घेतलेलं मला हे वाक्य आठवत होतं त्याच्या तुम्ही जे म्हणताय त्याबद्दल ते त्याच्यात अंतर्भाव होतोय आणि मग ते तसं केलं आणि त्याच्यात अप्पर मुख्य सचिव महसूल मुद्रांक नोंदणी विभागीय आयुक्त पुणे विभाग जमावबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख नोंदणी महानिरीक्षक नियंत्रक पुणे जिल्हाधिकारी पुणे सहसचिव मुद्रांक महसूल व वन विभाग मुंबई सदस्य सचिव अशी ती कमिटी आहे त्याच्या नाही नाही हे का कुणालाही मी तर एक सल्ला कालच दिलेला आहे प्रशासनाला ऐका ना बाबा की बाबा इथून पुढं माझ्या जवळचे कुणी नातेवाईक अशा पद्धतीनं काही गैरव्यवहार करत असतील किंवा चुकीचं करत असतील किंवा कुणाच्या सांगण्यावरून त्यांच्याकडनं चूक घडत असेल आणि ती तुमच्या लक्षात येत असेल तर ते अजिबात करत जाऊ नका त्याच्यामध्ये अजिबात कुणाच्या दबावाला घाबरू नका मी कालही नियमावर बोट ठेवून चालणारा क का एक कार्यकर्ता होतो आजही आणि उद्याही राहणार आहे मी असल्या कुठल्या गोष्टीचं कधीच आयुष्यात समर्थन करणार नाही मला ते पटतच नाही एक एक थांब रे एक जरा आणि हे सगळं होत असताना ह्यामध्ये आ, मी पार्थला माझं काल काय झालं माझे काल पण उशिरापर्यंत सगळे कार्यक्रम चालले आणि तिथून मी डायरेक्ट निघालो आणि इकडं आलो पार्थ मुंबईमध्ये मी उद्या रात्री मुंबईत जाणार आहे परंतु मी मुंबईत गेल्यावर त्याला सांगणार आहे की हे जे काही प्रकरण झालं हे प्रकरणावरून काही गोष्टी तुम्ही लोकांनी पण शिकल्या पाहिजेत कारण माणूस अनुभवातून नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करतोय त्याची सुरुवात आहे तर पुण्यात अशा कुठल्याही पद्धतीनं काही लोकांनी काही फार आपला ज्यांच्यावर विश्वास असतो त्यांनी विश्वासाने काही गोष्टी सांगितल्या तरी त्याच्यातल्या तज्ज्ञ माणूस जो असतो भले त्याला फी द्यावी लागली तरी चालेल म्हणजे वकिलांना वकील सल्ला द्यायला अॅडवाईज द्यायला हे करतात ना त्याशा प्रकारचा चांगल्या आपल्याकडं चांगल्या ॲडवायझर आहेत चांगले वकील